आज आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त नाशिक जिल्हा दाधीच प्रगती महिला मंडळाने वात्सल्य वृद्धाश्रम, हिरावाडी रोड, नाशिक येथे भेट देऊन जागतिक महिला दिन भजनाचा आनंद घेऊन साजरा केला.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, त्रिशूल डमरू घेऊन हाती, गंगे नाचे पार्वती. ओ त्रिशूल डमरू घेऊन हाती, गंगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
त्याप्रसंगी कार्यक्रमात नारी शक्तीचा जयघोष करत मंडळाच्या अध्यक्षांनी आणि मंडळाने प्रांगणात उपस्थित सर्व सदस्यांना अल्पोपहार देऊन महिलांना साड्या तसेच पुरुषांना सॉक्स वाटप केले. ह्या कार्यक्रमात मंडळाच्या अध्यक्ष सौ रूपा दाधीच तसेच सौ सरोज दायमा, मंजू दाधीच, कमळाबाई सुंठवाळ, अर्चना दायमा, भारती दायमा, शीतल दायमा, सोनल भाबडा, आरती पलोड, निकिता दायमा, उषा नामवाळ व स्नेहल पलोड इत्यादी उपस्थित होते. मी नाशिककर न्यूज, नाशिक.